वामनराव बोर्डीकर इंग्लिश मीडियम स्कूल, औंढा येथे आषाढी एकादशी महोत्सव भक्तिमय वातावरणात साजरा. आपण पाहतात Neta Nagri News channel. Neta Nagri News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. हिंगोली औंढा नागनाथ येथील वामनराव बोर्डीकर इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आषाढी महोत्सवाचे आयोजन अतिशय भक्तिमय व उत्साही वातावरणामध्ये करण्यात आले. या प्रसंगी उपस्थित संस्थेचे अध्यक्ष राजेंद्र सांगळे व प्राचार्य विशाल शितळे, विजय खिल्लारे उपप्राचार्य यांच्या हस्ते पंढरीचा विठुराया व रुक्मिणी यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी सर्व शिक्षक, विद्यार्थी, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये वारकरी दिंडीला सुरुवात करण्यात आली. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठू नामाचा गजर, संत ज्ञानेश्वर महाराज की जय, संत नामदेव महाराज की जय, संत तुकाराम महाराज की जय अशा घोषणा देऊन औंढा नागनाथ परिसर दुमदुमून गेला. अतिशय सुंदर वेशभूषेतील चिमुकले वारकरी, रुक्मीच्या वेशभूषेतील चिमुकली विद्यार्थिनी, झेंडेधारी वारकरी, डोक्यावर तुळशी वर्धावन, टाळ, मृदुंग इत्यादीमुळे जणू काही हा पवित्र औंढा नगरीमध्ये प्रति पंढरपूरच अवतरले असल्याच्या भावना येथील नागरिकांनी बोलून दाखवल्या. औंढा नागनाथ येथील मंदिर परिसरामध्ये रिंगण करून नृत्य पावली, अभंग व भजन अशी वेगवेगळी विद्यार्थ्यांनी आपली कला सादर केली. पुढे गावातील मुख्य रस्त्यावर विठुरायाच्या नामाचा गजर करत वारकरी दिंडी पवन ट्रेडर्स, बाजार मैदान, महादेव मंदिरापर्यंत नेण्यात आली. पवन ट्रेडर्सच्या वतीने सर्व दिंडीतील सहभागी वारकऱ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले व मुख्य महादेव मंदिर मैदानात दिंडीची सांगता झाली. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी शाळेतील विजय खिल्लारे उपप्राचार्य, राम रावळ, संजीवनी सांगळे, शीतल राठोड, सुमन राठोड, पायल, अंकिता, वैष्णवी, इतर शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. तसेच औंढा पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी यांनीसुद्धा मोलाचे सहकार्य केले.